लाडक्या गणपती बाप्पाचं महाराष्ट्रात उद्या आगमन होतंय. महाराष्ट्रातील प्रत्येकासाठी हा एक मोठा आणि आनंदाचा प्रसंग असतो. सर्वच गणेश भक्त आपल्या लाडक्या गणरायाच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा सरचिटणीस शक्ती केंद्र प्रमुख ओमकार संभाजी काळे यांच्या वतीने गणेश चतुर्थीनिमित्त प्रभाग क्रमांक 56 अंबरनाथ येथे गणपती बाप्पाचे 5000 आरती संग्रह वाटप करण्यात येणार आहे. या संग्रहाचे आज maharashtra प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील तसेच कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या हस्ते आरती संग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. या प्रसंगी दिलीप कनसे, विजय सुर्वे, ज्योती डोंगरे, विजय सिंग, सोनी सर उपस्थित होते.
नमस्कार, मी ओंकार संभाजी काळे. आज माननीय निवडणूक प्रमुख गुलाबरावजी करंजुले साहेब तसेच जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले साहेब तसेच आमचे सहकारी विजयजी सुर्वे साहेब हे कामगार मोर्चा शहराध्यक्ष, तसेच दिलीपजी कनसे साहेब अंबरनाथ शहर प्रभारी, तसेच आमचे वॉर्डातील सहकारी सोनी साहेब आणि विजय सिंग साहेब यांच्यासह आज मान्यवर गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते आज आरती संग्रहाचं प्रकाशन करण्यात आलं. तसेच वॉर्डामध्ये आम्ही 5000 पुस्तकांचं टार्गेट, घरापर्यंत पोहोचण्याचं टार्गेट आम्ही ठरवलेलं आहे. त्यासाठी माझी सर्व पालेगाव प्रभाग क्रमांक 56ची टीम माझ्यासोबत आहे. सर्वांना गणपती चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.